सांगलीत काँग्रेसचे नेते मदनभाऊ पाटील युवा मंचाचे सक्रिय कार्यकर्ते अमर शिवाजी निंबाळकर वर्ष 41 यांचे आकस्मिक निधन झाले. किरकोळ प्रकृती अस्वास्थ्यामुळे कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6च्या सुमारास त्यांचे निधन झाले. एक सकारात्मक विचारांचा सामाजिक व उदयोन्मुख राजकीय नेता हरपल्याने सांगली शहरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी असा परिवार आहे. श्री निंबाळकर हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात अग्रेसर होते. माजी मंत्री मदनभाऊ पाटील, जयश्रीताई पाटील यांचा सक्रिय कार्यकर्ता अशी ओळख सांगली शहरात त्यांची होती. त्यानंतर मदनभाऊंच्या पश्चात जयश्रीताई पाटील यांच्याबरोबर कामात सक्रिय होते. 20 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा आणि मदनभाऊंचा सक्रिय कार्यकर्ता अशी त्यांची ओळख होती. मदनभाऊंच्या अनेक निवडणुकात अमर यांनी नियोजन करून सक्रिय सहभाग घेतला होता. अगदी तरुण असतानाच अमर हे मदनभाऊंच्या बरोबर काम सुरू केले. त्यांचे काम पाहून मदनभाऊंनी त्यांना काही काळ सर्वोदय शिक्षण मंडळावर संचालक म्हणून संधी दिली होती. कोरोना महापुराच्या संकटात त्यांनी केलेल्या कामाचे अनेकांनी कौतुक केले होते. 2019च्या सांगली महापालिका निवडणुकीत प्रभाग महिला आरक्षित पडल्याने पत्नी वर्षा यांना उभे करून संपूर्ण प्रचाराची धुरा आपल्या हाती घेत विजय मिळवला. स्वतःच्या कर्तृत्वावर प्रभागात कोट्यवधीची विकास कामे केली आहेत. प्रामुख्याने काळी खण सुशोभीकरणासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. शहराच्या सौंदर्यात भर पडावी यासाठी स्वतः उभारून त्यांनी काम करून घेतले होते. मी वडर महाराष्ट्राचा या संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले. निधनाचे वृत्त कळताच सांगलीतील तरुण मित्र, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांना धक्का बसला. सोशल मीडियावर सब कुछ अमरदादा मिस you याच्या संदेशाने आदरांजली वाहिली.